दिनांक 5 डिसेंबर रात्री 10 वाजेच्या सुमारास सावतानगर येथे काही टवाळखोरांकडून परिसरात हातात नंगे कोयते घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न झालाय. शिवाय परिसरामध्ये ये जा करणाऱ्या काही नागरिकांना देखील या टवाळखोरांनी जखमी केल्याचंही बोललं जात आहे. घटना CCTVमध्ये कैद झाली असून रात्री उशिरा परिसरातील काही नागरिकांनी अंबड पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपींना लवकरात लवकर अटक करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार सावतानगर बस स्टॉपसमोर असे टवाळखोर आणि सराईत गुन्हेगार कायमच उभे असतात आणि असा प्रकार काही नवीन नाहीये. रोजच अशा प्रकारच्या घटना घडत असतात, परंतु बरेच लोक या गुंडांच्या दहशतीला घाबरून पोलीस स्टेशनला सुद्धा जात नाही आणि निमूटपणे सहन करतात. त्यामुळे या गावगुंडांची हिंमत वाढत चाललेली आहे. तसेच पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह ठेवत कुणी फोन केला तर पोलीस फक्त येतात आणि सायरन वाजून निघून जातात अशा प्रकारचा आरोपही करताना दिसून येत आहे. घटनेनंतर पोलिसांची चाहूल लागताच सर्व आरोपी फरार झाले असून अंबड पोलिसांची टीम आरोपींचा शोध घेते आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.